हा कार्यक्रम आम्हाला मुंबईतून आदेश आला. आदेश आल्यानुसार आम्ही मागच्या महिन्यात शिंदे साहेबांच्या अं, समोर आमचा पक्षप्रवेश झाला व त्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर काल त्या आदेशानुसार आज आम्ही सदस्य नोंदणीचा कार्यक्रम घेतला व नवनवीन जे अं, प्रवेश केला त्यांचा एक मेळावा घेऊन एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला. सभासद नोंदणीचा आजपासून फार चालू केला.
साधारणपणे किती सभासद नोंदणी झाली तुमची? किती लोक तुम्हाला नव्याने जॉईन झालेले आहेत? किती लोकांनी प्रवेश केलेला आहे?
आता गेल्या महिन्यात आम्ही जेव्हा शिंदे साहेबांच्या सम- समोर उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला, त्यावेळेस माझ्याबरोबर शेकडो कार्यकर्ते होते, शाखा प्रमुख होते, उपविभाग प्रमुख होते, युवाचे अधिकारी होते, युवाचे प- वार्ड वार्ड अध्यक्ष होते. असे शेकडो कार्यकर्त्यांनी आम्ही प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आजचा कार्यक्रमाचा सभासद नोंदणीचा जो कार्यक्रम होता, आज आम्ही याचा शुभारंभ केला. पण गेल्या सहा महिन्यामध्ये आमचं कमीत कमी एक लाख सभासद नोंदणीचं टार्गेट आहे. त्यातनं जास्तीत जास्त कोथरूडमधनं सभासद नोंदणी कशी जास्त होईल याचा मी प्रयत्न करेन.
महानगरपालिकेला याचा कसा फायदा होणार आहे किंवा विरुद्ध कोणते योगदान आहे?
आत्ता अनुजा माझा.